पुणे बेंगळूर आशियाई महामार्गावर वराडे तालुका कराड गावच्या हद्दीत कंटेनर व ट्रॅव्हल्सची समोरासमोर जोरदार धडक झाली. सुदैवाने या अपघातात ट्रॅव्हल्समधील 20 प्रवासी बचावले आहेत. मंगळवारी 27 रोजी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहितीनुसार कंटेनर वराडे गावच्या हद्दीत हॉटेल कृष्णासमोर उभा होता. पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास औरंगाबाद ते इचलकरंजी जाणाऱ्या जन्नत या ट्रॅव्हल्सचे कंटेनरला समोरून जोराची धडक बसली. या अपघातात ट्रॅव्हल्स व कंटेनरच्या केबिनचा चक्काचूर झाला आहे. अपघातग्रस्त ट्रॅव्हल्समधून 20 प्रवासी प्रवास करत होते. हे प्रवासी झोपेत असताना मोठा आवाज झाला, त्यामुळे प्रवासी घाबरून गेले. सुदैवाने अपघातात कोणतीही गंभीर जखमी झाले नसून काही प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातात ट्रॅव्हल्स व कंटेनरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.